नमस्कार, UPDATE WITH REVA या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ही आहे ritu आणि prasad, ह्या दोन्ही कपलचं कॉमेडी व्हिडिओज बनवतात आणि सध्या यांचे भांडणं सुरू आहेत. हे दोघं वेगळे झालेले आहेत आणि मुलगी ही प्रसादपाशीच आहे. सो तेच prasad बोलत आहेत की rituला माघारी ये वगैरे असं तसं, पण rituला असं ठामपणे वाटतं की मी जरी वापस गेले तरी तुम्ही पहिल्यासारखंच करणार भांडण वगैरे, तुम्ही काय सुधारणारे नाही आहेत, मला हे पक्कं माहिती आहे. पण आता ती वापस जायला काही तयार नाही आहे. आणि हे म्हणाले होते यांचा लास्ट व्हिडिओ, पण यांचा व्हिडिओ आला त्यावर rituला I think राग आला की तुमचे हे असं पाहून माझ्या डोक्यावर वाईट म्हणजे हे होतं आहे, परिणाम होतो आहे, असं तसं मला मागे खेचू नका, मी एकटी राहते, जॉब करते, मला सपोर्ट करा, मी पुढे जाण्याचा प्रयत्न करते. aaru आता लहान आहे, ती इतक्यातच मला विसरणार नाही आहे. आणि ritu म्हणतही आहे माझी मुलगी मला द्या करून, पण prasad देत नाही आहेत, prasadला ritu वापस यायला हवी आहे. पण rituला असं वाटतं की नाही, मी जरी वापस गेले तरी नाही सुधारणार आहेत हे. पण तुमच्या दोघांच्यामध्ये आहे ना त्या aaruचे हाल होत आहेत. आणि काही लोकांना असं वाटतं की तुम्ही पैशासाठी करताय हे सगळं. काही लोकं आहेत ज्यांना वाटतं की खरंच तुमचे असे प्रॉब्लेम चालू आहेत, बट काही लोकांना असं वाटतं. आणि मेन म्हणजे aaruसाठी सगळ्यांना वाईट वाटतं.